नमस्कार मंडळी, कसे आहात? पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत विंचवाविषयी. विंचवाची माहिती कोणाला नाही, प्रत्येकालाच विंचवाची माहिती आहे, पण थोडी एक्स्ट्रा माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. भारतामध्ये जवळजवळ विंचवाच्या 120 जाती आहे व महाराष्ट्रामध्ये विंचवाच्या दोन जाती आहे रंगानुसार, एक काळा विंचू व एक लाल विंचू. जो लाल विंचू आहे तो जास्त विषारी आहे व जो काळा विंचू आहे वा दिसायला जरी भयानक असला तरी तो कमी विषारी आहे. विंचू जर आपला चावला तर आपण दवाखाना जवळ करायचा. सरकारी दवाखान्यात गेले तर खूपच छान. परदेशामध्ये विंचवाचं पालन केलं जातं. जसं भारतामध्ये आपल्याकडं कुक्कुटपालन केलं जातं तसं परदेशामध्ये विंचवाचं पालन केलं जातं व त्याच्यापासून विष निर्मिती केली जाते. या विषाची किंमत, 1 लिटर विषाची किंमत जवळजवळ 1 कोटी डॉलर इतकी आहे व या विषाचा वापर अँटीबायोटिक बनवण्यासाठी तसंच वेदनाशामक औषधं बनवण्यासाठी व कर्करोगावर बी याचा वापर आहे. व हा जो विंचू आहे हा विंचू ताशी जवळजवळ 19 किलोमीटर वेगाने धावू शकतो. एक मोठ्यात मोठा एक विंचू अर्धा फुटापर्यंत असू शकतो. आपण त्याला इंगळी म्हणतो. विंचूला 8 पाय असतात, 2 नांगे असतात व जो मागची नांगी असते त्याने तो दंश मारतो. विंचवाविषयी आपल्याकडे अधिक माहिती असेल तर कमेंटद्वारे कळवा. एक विंचू 4 ते 6 पिल्लाला जन्म देतो. जोपर्यंत ते विंचवाचे पिल्ले मोठाले होत नाही तोपर्यंत ते पिल्ले आईच्या पाठीवरच बसून राहतात. या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात विंचवाची माहिती देण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ आपला कसा वाटला? हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक व शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.